नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज ना नाश्ता करावा म्हणते आलू पराठा. 2 दिवस झालं साईपरी म्हणत होते, बनवा बनवा म्हटलं तर झालंच नाही. सकाळी काहीतरी वेगळंच काम निघतं आणि पाण्याचा <laughs> दिवस जर असला आमच्याकडे ना, तुम्हाला खरं सांगूया तर एक म्हणच आहे आमच्या इथं, मेलेलं माणूससुद्धा उठून जागा होऊन पाणी भरेल. इतकी म्हणजे भीषण टंचाई होती ना, म्हणजे आई जेव्हा म्हणजे एक माझ्या लग्नाच्या अगोदर बघा, आता पण आहे टंचाई पण थोड्या प्रमाणात आहे. तर त्यामुळं मला बनवायचं झालंच नाही. चला म्हटलं आज बनवूनच घ्यावं. बटाटे ताजे पण होते ना, तर चुलीवरतीच मी उकडायला ठेवले. बटाटे उकडेपर्यंत आत मी तयारी करत असते भाज्यांची, कणिक वगैरे मळणं. तर हे बघा, बटाटे जास्त कच्चे पण नाही आणि जास्त गाळ पण शिजवायचं नाही. शक्यतो आलू पराठा करताना बटाटे गाळ शिजवायचंच नाही, कारण की बघा तुम्ही जितके बटाटे जास्तीचं शिजवून घेचाल तितके तुमचे आलू पराठे बिघडणार आहेत, पातळ पण जास्त सारण होऊन जाते. तर हे बघा, एकसारखं मॅश करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर, कांदा, लाल तिखट टाकले, परत गरम मसाला टाकलेला आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही सगळे मसाले टाकू शकता. तर मी ह्याच्यामध्ये हिंग पण घालणार आहे आणि कोथिंबीरबरोबर थोडंसं ना बारीक, एकदम बारीक कट करून पुदिनासुद्धा घातले आणि मीठ. तर पुदिनामुळं ना आजचा जो पराठा झाला होता ना, अगदी चवीला एक नंबर यम्मी असा झालेला होता. आणि कांदा पण टाकताना अगदी बारीक चिरून कांदा टाकायचा. जे नवशिक्के असतात ना, सुरुवातीला कांदा टाकल्यानंतर पराठा लाटता येत नाही, शक्यतो नाही टाकलं तर चालतंय. तर थोडंसं तिखट मला कमी वाटलं ना, त्यामुळं आणखी थोडंसं तिखट मी वाढवले. जर जसं आपण पुरणाची पारी करतो ना, सेम त्याचप्रमाणे आपलं सारण भरायचं आहे. जर तुम्हाला अवघड वाटत असेल ना, तर मध्यंतरी मी व्हिडिओ टाकलेला होता. जसं की बघा, तुम्हाला जर असं लाटताना तुमचं जर पराठा म्हणजे चीर पडत असेल, फाटत तुटत जर असेल, तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं, जसं आता मी चपाती लाटून घेतली ना, सेम तशी चपाती लाटायची आणि त्याच्यामध्ये ना सारण भरून घ्यायचं आणि चारी बाजूने फोल्ड करून घ्यायचं. फक्त एकदा दोनदा आपलं लाटणं फिरवून घ्यायचं, बस. अगदी टुमटुमीत अशी म्हणजे आपलं आलू पराठा होऊन जाते. तशी एक ट्रिक आहे. परत समोसागत जसं समोसा करताना आपण स्टफ करतो ना, त्याप्रमाणे करून एकच लाटण फिरून घ्यायचं, तसं पण येतं. तर बरेच प्रकार आहेत. तर मला तरी बघा असं लाटायला अगदी सोपं वाटतंय, फुटत नाहीत काय नाही. किती पण तुम्ही हे बघा, मी भरपूर असं सारण भरलेलं आहे बटाट्याचं, तुम्हाला कुठेही कमी दिसणार नाही. कणिक कमी पण बटाट्याचं सारण मी जास्त भरते. तर सगळ्यांना नाश्त्यासाठी पण डब्यासाठी पण असे मी एक 8-9 तरी पराठे केलेले होते. मध्ये दोन शिंग्याच्या अशी वेण्या घालत नाही पुढं, दोन पोण्या घालायचे. गोडीत विचारली म्हण बाई, कोण घातले वेण्या? तिला वाटलं आईनं बीनं घातले काय. नाही बाई, मीच घातले. मग तूच घातली तर आता उद्यापासून अशा दोन वेण्या घाल. आई काय म्हणते, कुठले मॅडम बसले रांगडीच्या कुठले बघून.
बघा, आमच्या राजुरीच्या एका भोसल्याच्या बाई म्हणजे एवढा माहेरचा अजून अट्रॅक्शन आहे. हा, अजून आई ना असं स्वयंपाक वगैरे करायला लागले की नाही, माझी आई असे करायची, माझी वडील तसं करायचं, आईचं आमच्या सांगायचं चालू असते. परी म्हणाली की आमची शाळा आहे ना, शाळेच्या बाजूलाच बसले पाहिजे घर आहे, आईचं उतरलं की चेहरा. तर हे बघा, परोठा हो भरपूर असं केले. तर रांगोळी चाललेत पोरींच्या, तर हे पण आलेत मळ्यातनं. आता मस्तपैकी शेंगदाणे चटणी बरोबर पण छान लागते, सॉस बरोबर छान लागते. एक चार चपात्या केल्या मनूला वगैरे. तर म्हटलं आता चला जरा बाजरीची भाकरी पण करून घ्यावं. तर बाजरीची भाकरी एक पाच सहा सकाळचं असं बनवून घेतोय. तर चला तुम्ही पण या मस्तपैकी पराठा खायला. तर आम्ही पण पराठा आता सगळे बसून व्यवस्थित इथंच बसून खातोय, त्यामुळे मज्जा येते. बाहेरच्या बाहेर इथंच पराठा. आपण कोळशावरतीच मी चहा ठेवणार आहे. छान आज आमचा नाश्ता असणार आहे. बघा, इतकं बटाट्याचं आपलं सारण राहिले, तर त्याच्यामध्येच कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, खोबरं, आलं टाकून ना त्याचे रस्सा भाजी करायचं माझं चालू. आतमध्ये भाजीला फोडणी, आता काय शिजलेला बटाटा आहे त्यामुळे मी चुलीवरती ठेवणार नाही. तर आतमध्येच बटाट्याचा रस्सा भाजी करायचं माझं चालू आहे. हा हे दररोजचे मसाले आणि ऑलरेडी ह्याच्यामध्ये बरेच मसाले गेलेले आहेत, त्यामुळे ही भाजी अगदी टेस्टीच लागणार आहे. तर सई परी चालले शाळेला, त्यांचं त्यांचं चाललंय आवरायचं. सईपरी गेलं का परत एकदा सगळं घर आवरत असते आणि त्याच्यानंतर फरशी पुसून घेते. पोरी जर घरात असेल ना, आत बाहेर आत बाहेर होते, त्यामुळं ते असलं की शक्यतो पुसत नाही. त्या शाळेला गेल्या मग सगळ्या फरशी वगैरे पुसून घेते. दुपारचे वाजले 1:30. जे काय संगू गंगूचा चारा पाणी, आपली घरातली जी कामं असतात सगळी झाली आणि जेवणं पण जस्ट आत्ता झाली. आणि बरोबर 1 वाजता ब्लॉग जातो, तर 1 वाजता ब्लॉग टाकून आली. तर खाली भरपूर असं रेंज येत नाही, मग मला गच्चीवरती जावं लागतं. मग तिथून आल्यानंतर मग मी जेवण करत असते. म्हटलं आता चला, तर ब्लाऊज आता बघा, एवढे काय मी परफेक्ट असं ब्लाऊज म्हणजे जसं बघा बाहेर टेलर वगैरे शिवतात तसं काय मी शिवत नाही. जे काय शिकले ते यूट्यूबवरती शिकले आणि तिथूनच बघून काय म्हणजे डिझाईन करायचं थोडं थोडं प्रयत्न करते. म्हणलं चला, जे काय मी शिवले मला त्यात खूप आनंद वाटतो की चला आपण स्वतः ब्लाऊज शिवू शकतो. बाहेर ब्लाऊज शिवण्यापेक्षा घरच्या घरी ब्लाऊज शिवतो आणि विशेष म्हणजे पैशाची बचत पण होते. आणि जसं आपल्याला पाहिजे तसं ब्लाऊज पण शिवायला म्हणजे आपल्याला जसं पाहिजे तसं शिवायला बरं पडतंय. त्यामुळं घरच्या घरी शिवलेलं ब्लाऊज केव्हाही बरं. तर चला, मी जे काही ब्लाऊज शिवले ना त्यातलं त्यात बरेच असे ब्लाऊज शिवले मी. म्हटलं त्यातलं त्यात जे काय म्हणजे डिझाईनचे आहेत, डिझाईनचे ब्लाऊज मला येत नाहीत, पण मी प्रयत्न करत असते. जसं काय असेल ना, पण प्रयत्न करत राहणे असं असते माझं. तर तुमच्याशी थोडंसं शेअर करावं म्हटलं डिझाईनचे ब्लाऊज. चला तर एक एक ब्लाऊज ना तुमच्याशी शेअर करते डिझाईन. इतके म्हणजे ह्या वर्षी शिवलेले ब्लाऊज आहेत हे सगळे. तर त्यातलं एक दोन गेल्या वर्षीचे असतील. तर तुम्हाला सुरुवात करते बघा ह्या ब्लाऊजपासून डिझाईन. तर हे बघा, पाठीमागचे तुम्हाला गळ्याचं डिझाईन दाखवणार आहे. पप भाई आहे, आता सगळे पप शिवत आहेत. तर असं नेक गळ्याचं शिवलेलं आहे. नेक नेक बघा, हे नेक बोटचा. तर असं डिझाईन केलेलं आहे मी. घातल्यानंतर खूप म्हणजे खूप छान बसतो आणि जसं पाहिजे आपल्याला शोल्डर वगैरे ठेवता येतो. विशेष म्हणजे बघा, त्रास होता ना कामाला गळाला. तर बघा, तर पाठीमागचं डिझाईन हे असं केलेलं आहे ह्या ब्लाऊजचा. तर हा ब्लाऊज पण मी शिवलेला आहे. तर हे 2 वर्षापूर्वी शिवलेला ब्लाऊज आहे. तर हे पण मी डिझाईन शिकत होते. तुम्हाला खरं सांगू का, डिझाईन केलं तर फक्त खाली एवढंच, पण गळा खूप मोठा झाला. परत थोडंसं डोकं लढू ना, तर अशी फ्रील लावली आणि थोडीशी लेसिंग केलेलं आहे आणि खाली असे फ्रील लावलेले बघा मी. तर हे एक मी शिवलेलं डिझाईनचं ब्लाऊज आहे. हे बघा, थ्री फोरचं आपली अशी भाई आहे. तर असे जर ब्लाऊज आपण बाहेर जर शिवायला टाकलो ना, तर खूप पैसे जातात. घरच्या घरी अगदी मस्त असं आपलं ब्लाऊज शिवता येतं. आणि हे एक ब्लाऊज, तर हे बघा, असं डिझाईन केलेलं आहे. जे काय आपलं कापड वगैरे शिल्लक राहतं ना दुसऱ्या ब्लाऊजचं, मी कधीच टाकून देत नाही, असं उपयोग करते. तर असा एक ब्लाऊज म्हणजे असं एक डिझाईन केलेलं आहे मी छान. तर अगदी सोप्या पद्धतीने डिझाईन केलेले हे एक ब्लाऊज आहे. आणि हे बघा, अगदी साधं गोल गळा आहे, फक्त एक कापड शिल्लक राहिलं, तेच कापड मी असं कमळाच्या टाईप पाकळ्या काढलेला आहे, मस्त दिसते. आणि हे असं बघा, फुगा बाही काढलेला आहे, गोपी बाही म्हणतात त्याला. तर अशी बाही काढले, तर अशी बाही काढायला पण ना खरंच खूप पैसे जातात बाहेर. अशा पद्धतीनं बाही काढलेली आहे. तर हा एक ब्लाऊज शिवलेला आहे. तर हा एक ब्लाऊज, तर सोप्यातली सोपी डिझाईन करून मग मी शिवत असते. तर हे बघा, असे एक डिझाईन केलेले. परिसाईचे जेव्हा ड्रेसचे असे बटणं असतात ना, मी टाकून देत नाही, तर ह्या बटनाचा उपयोग तर असं केलेलं आहे ह्या ब्लाऊजला. तर असं डिझाईन केलेले ह्या ब्लाऊजला. तर हा एक ब्लाऊज. तर हे बघा, असं मटका गळा काढून ना त्याला थोडीशी अशी नॉड वगैरे लावून घेतलेले आतल्या आत. तर अगदी सोपे आहे. तर हा एक डिझाईनचा ब्लाऊज शिवलेला आहे, मस्त दिसतो. जेव्हा आपण वेअर करतो ना तेव्हा खूप छान दिसतं. तर ह्यांच्या बड्डे दिवशी घातलेली जी साडी होती, तर अगदी असं साधं सोपं असं पान गळा काढलेलं आहे, त्याला असं लेसिंग केलेलं आहे मी. हे बघा, असा एक साधं सोपं असं गळा काढलेला आहे.
आणि गोल गळ्यालाच थोडंफार साईडनं थोडंसं लेस लावलेलं आहे, त्यामुळं पण असं पण खूप छान दिसतं. आणि बाहीला हे बघा अशा पद्धतीनं मी फ्रील केलेलं आहे. जास्तीचं डिझाईन जे केले ते बाहीला केलेले. इतकं कमी कापड होतं तरीही ना मी म्हणजे ॲडजस्ट करून बाहीला असं फ्रील केलेलं आहे. खूप छान दिसतं वेअर केल्यानंतर हा ब्लाऊज. तर घरच्या घरी आपण काही पण करून ना डोकं लढून कसंही शिवू शकतो. तर पूर्ण लेसचा वापर केलेला आहे, गोलच गळा आहे आणि गोल गळ्याला कसं सेप पाहिजे तसं मी लेस लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपण जेव्हा वेअर करतो तर डिझाईन केले असं वाटतं बघणाऱ्यांना, पण गोलच गळा आहे, पूर्ण ह्याला लेसिंग केलेलं आहे मी. बरेच ब्लाऊज शिवलेले आहेत. हा एक आहे, तर षटकोनी आकार घेतलेला आहे ह्याचा मी, ह्याला पण लेसिंग केलेलं आहे आणि थोडंसं फुलपाखरू टाईप ना असं नॉड काढलेलं आहे. ह्या नॉडमुळे इतकं छान ब्लाऊज दिसतो ना जेव्हा आपण वेअर करतो, खूप छान. तर कापड माझ्याकडे थोडं शिल्लक होतं ना जास्त, म्हटलं तर असं नॉड करूया, जेव्हा वेअर करतो ना तेव्हा खूप छान वाटतं हे नॉड. आणि हे एक ब्लाऊज शिवलेलं आहे, अगदी साधा सिंपल गोल गळा आहे, फक्त ह्याला बघा काय केलंय, देवसेना भाई म्हणतो ना, देवसेना भाई काढलेले मी, बऱ्यापैकी कापड भरपूर शिल्लक होतं, तर पाठीमागे काय नाही, अगदी सिंपल असा मी गळा काढलेला आहे. अगदी गोल गळा पण खूप छान दिसतो, डीप गळा आहे. आणि हे बघा छान दिसतं देवसेना भाई सुद्धा. घरच्या घरी देवसेना भाई काढायला पण खरंच बाहेर खूप पैसे जातात. आणि हे ब्लाऊज मी कधीच घालत नाही, याच्यावरची मी साडी पण नाही घातलं अजून, बऱ्याच वेळा आधी घातलेले, पण ब्लॉग चालू झाल्यापासून मी घातलेच नाही. आणि कोटचा आहे गळा, तर हे बघा असं काढलेलं आहे. तर हा ब्लाऊज कशावरती पण ना मॅच होतो. तर हे बघा साईडनं पण जे आपल्या घरामध्ये कापूस वाती वगैरे असतात ना, फुलवाती, ते फुलवाती वापरून आम्ही असं बाहीला असं डिझाईन केलेलं आहे. तर कशावरती पण हा ब्लाऊज मॅच होतो. आणि हा एक ब्लाऊज रेसिंगचा जास्तीचा उपयोग आहे. तर हे बघा असं सिंपल अगदी छान असा गळा काढलाय, पण जेव्हा आपण वेअर करतो ना गळा पसरतो, छान दिसतो असं पण. तर असं गळा काढलेला आहे ह्या ब्लाऊजचा पण. हा पण ब्लाऊज कुठल्याही साडीवरती वापरता येतो. आणि मध्ये खण साडी आहे बघा ही, तर मला वाटतं परी घातली होती का माहीत नाही, तर खण साडीवरचा हा ब्लाऊज शिवलेला आहे. हा पण कॉलरवाला ब्लाऊज आहे, अटॅच कॉलर आहे हे. आणि हे बघा पाठीमागून असं आहे गळा. तर आणि ह्याचं पण कापड ना साडीचं काढलेलं होतं, तर ह्याचं पण ना असं छान नॉड करून घेतलेलं आहे, फुलपाखरू टाईप छान दिसतं. वेअर करतो ज्यावेळेस साडी त्यावेळेस असा म्हणजे छान दिसतं घातल्यानंतर या साडी आणि ब्लाऊज. तर असं आहे बघा ब्लाऊज हा पण.
आणि 400-400 500-500 साड्यावरचे सुद्धा बरेच मी असे छोटे छोटे डिझाईन करून थोडंसं असं डोकं लढून डिझाईन केलेलं आहे. म्हटलं सगळे ब्लाऊज दाखवण्यापेक्षा जे जे मेन ब्लाऊज आहेत ना ते सगळे ब्लाऊज दाखवावं. तर असं शिवायचं मी तर प्रयत्न करते बघा, बाहेर पैसे न घालवता किंवा कुठं कोर्स नाही काही नाही. तर म्हणजे एकमेकांचं बघून सुद्धा शिकणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं मी तर डिझाईन काढलेलं आहे. मी ह्यातच खुश असते की स्वतः ब्लाऊज शिवते. आणि कसे वाटले म्हणजे ब्लाऊजचे डिझाईन हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. हे बघा मळ्यात आले मी आणि मोर बघा किती सुंदर मोर आहेत. तीन मोर आहेत, त्यांना माहिती नाही मी इथं उभा राहिले. हे बघा किती झुपकेदार अगदी मस्त. तर तिथं आपल्या तुरी आहेत, पुढच्या मोराच्या पुढच्या जे आहेत ते तुरी आहेत. तर हे बघा मस्त मोर उन्हात काय करतात का माहिती. झूम करते आणखी, पण लांबून असं दिसते ते बघा. दुपारचे 3:30 वाजलेत बघा. आणि मोर बघा लय मोठे मोठे मोर आहेत ते, इथनं दिसते तुम्हाला, आपल्या तुरीतच आहेत. तर आई तिथं थांबले त्या, एका आत्याला बोलवलंय, त्यांना थोडं मला हरभरा द्यायचं होतं. त्यांना म्हटलं स्वखुशीनं हरभरा देते, कारण की त्यांनी आलेले ना मला हरभरा काढू लागायला. तर म्हटलं त्यांना या. तर सहज मी उभारले. हे बघा किती सुंदर मोर उभारले, तीन मोर आहेत, तीन तीन. जर सई आणि परी असते ना तर खुश. आणि खरं सांगू का, मोर दिसायला दिसतात छान, आकर्षित दिसतात, पण ते आपल्याला चावायला येतात, ते इतकं जोरात चावतात ना. जेव्हा असं आपण एकटं एकटं असू ना तेव्हा खरंच जीव घाबरल्यागत होतंय. किती पण मोर चांगला असू द्या, तिन्हीचे तीन मोर एकाच ठिकाणी थांबलेले आहेत. तर असं माणसं वगैरे दिसलं की परत ते जातात पळून. त्यांना म्हणलं हरभरा घेऊन जावा, नाही कामाला जाऊन आल्यात, हरभरा घेऊन जावा म्हणलं हरभरा. आई तिथं तीन मोठी मोठी मोर किती मगापासून उभारले ते बघा इथंच आपल्या तुरीपाशी.
मोर
तीन आहे ती मोठी मोठी.
होय.
हा ते हाय.
परत जाऊया परत दिवस.
कशाला?
केलास काय फोटो?
<laughs> नाही, लांबनं घेतलाय मी व्हिडिओ. लय मोठे आहे ते.
ती सापाला बरं आहे.
होय, साप खाते काय?
सापाला मार.
साप खाते काय?
हा, भेटे ती.
होय, मग बरं झालं की.
मोर मारते त्याला गं.
होय, तीन आहे तीन, आपल्या तुरीत आहे ती बा. हे बघ, तर नाहीये. तर ह्याला आता आम्हाला बघा बडवून काढायचं आहे. लय आहे. एक तर 3 दिवस मशीनवाले काका आमच्याबरोबर पचकाच केला. आले ते आले ते बघा, चांगले एक 50 किलो हरभऱ्याचं नुकसान. नुकसान काय होणार नाही, आम्ही शेवटी आमचे हात शाबूत आहे, दोघे मिळून आम्ही बडवणारच आहे आज. तर इतकं घाण आहे, जितकं आम्हाला निघेल तितकं आम्ही आता मळ्यात बसून काढणार. बाकीचे जे काय आहे ते सगळं आम्ही घरी भरून आणणार आहे, जेणेकरून घरी आलं का नाही वेळेनुसार आपल्याला उपनता येईल.
जी मशीन सांगितली होती ती मशीन खराब होती ना, त्यामुळे एवढं कुटाणा झाला. आणि आज एका ताईंची कमेंट होती, तर आपली तूर बघा 66 रुपये किलोने गेली. तर त्या ताईंचे असं म्हणणं होतं 198 रुपये किलो म्हणजे आपलं तूर डाळ घेतली होती. तर बघा शेतकऱ्यांना काय मिळते का? शेतकऱ्यांचं कष्ट, त्यांचं मेहनत आणि पैसा. आणि जे हे मधले दलाल लोक असतात ना, हेच लोक ना भाव पाडतात, भाव वाढवतात. तर मध्यंतरी सुरुवातीला भाव वाढलेला होता, तर एकदम जेव्हा शेतकऱ्यांचं म्हणजे धान्य येऊ लागलं त्यावेळेस ते कमी केले. तर बघू शकता तुम्ही बाहेर विकताना मात्र किती रेटनं विकतात. शेतकऱ्याच्या अडीच पट जास्त म्हणजे महाग विकत असतात. तर आपल्यापर्यंत येईपर्यंत जेव्हा आपलं माल आपण जेव्हा विकत घ्यायला जातो तर किती महाग विकलं जातंय, हेच तर शेतकऱ्यांचं मोठं धोका आहे बघा. तर फुलाची पाकळी बघा, मला काम पडतंय म्हणून आणि घरात तर बसून काय करायचं म्हणून आहे येतात. तर दोघे मिळून गप्पा मारत कधी काम होऊन जातंय हे कळत नाही. आणि आईंचं जे अनुभव असतं ना, ते अनुभव खूप दांडगा आहे माझ्यासाठी तरी. तर ह्या आत्या आहेत ना, ह्या आत्या मला हरभरा काढायला एक दिवस होते ना, त्यांची मी म्हणजे पगार मी त्यांना दिलेले, पण माझं एक असं म्हणणं होतं, आपलं घरचं हरभरा आहे ना, तर आपण एकट्याने नाही खायचं, त्यांना पण द्यायचं. मग मी काय केलं होतं, घरून येताना ना त्यांनासुद्धा हरभरा आणले होते. ते नकोच म्हणत होत्या, पण मी त्यांना फोन करून बोलवले की आत्या तुम्ही पण या.
कसलं नक्षत्र म्हणा म्हणा माझ्या ध्यानात आहे बघा. नक्षत्रावर त्या का नाही मळणी करायचं. पंचांग बघितल्या शेवटी मोडणी घालायची नाही.
खरं वांग करा.
काय काय न्यायला लागतंय आत्या?
आणि धपाट, बाजरीची भाकरी, पुन्हा लाटी वडी, नाही तर मग आपल्या ताकदीनं आळूच्या पानाची वडी नेवावं लागते हो.
हं.
नदीला.
नदीला.
आणि ते कृष्णाबाईला सोडायचं.
कृष्णाबाईला सोडावं लागते, नारळ एक फोडते ती.
ती सगळं पदार्थ नदीत सोडायचं.
नदीत सोडायचं, लिंबाचा वर फट्टा बांधायचा, भंडारा खूप.
त्या आत्यांच्या घरी चिंचणी मायक्का देवी आहे ना, उद्याच्या पौर्णिमेला ना बरेच लोक आमच्या इथनं चिंचणीला जात असतात. सगळेजण एकत्र मिळून जातात. तर जे जे काही पदार्थ वगैरे न्यायचं असतं ते सगळं मला काय जास्ती माहिती नाही, पण आत्यांच्या घरी साफसफाई वगैरे सध्या चालू आहे ना, मग त्या थोडंफार मला चिंचणी मायक्का देवीची माहिती सांगत होत्या. तर बरेच लोक सुहासनीसुद्धा घालतात ह्या महिन्यामध्ये. काल जर आम्ही आलो असतो तर एवढा वेबाव झालाच नसता. म्हणतात की घरच्या बायका असल्याशिवाय काम नाही, तरी ह्यांनी होते. पण काय म्हणायचं आता, म्हणून पण काय उपयोग नाही, ह्यांना वरडून पण काय उपयोग नाही. तर आईचं असं म्हणणं आहे बायका नाही आले की असं होते. आणि हे म्हणाले की भरपूर ऊन नाही, मशीन पण 3 दिवस झाले येते येते म्हटलं होतं, परत मशीन पण अचानक आली, त्यामुळे ह्यांनी करून घेतलं. पण भरपूर असं आम्हालाच उलटं काम लागलं. जे मशनीचं 5 मिनटाचं व्हायचं काम होतं ते बघा आता आम्ही 3:30 वाजल्यापासून आम्ही बडवते. तर किती पण तुम्ही बडवलं तर ताकद आपल्याला हे कमीच पडत असल्या, मशनीसारखं होत नाही. कारण की जे हे काटके काटके असतात ना, काटक्या वेगळं, घाटं वेगळं, त्याचा.
घरी जायला संध्याकाळचे आम्हाला 6 वाजले. जेव्हा ही बैलगाडी येत होती ना, इतकं भारी वाटत होतं आणि हे आपलं पीक हे हिरवंगार बघून तर एकदम मन प्रसन्न. आणि संध्याकाळी पक्ष्यांची शाळा सुटली होती, आपापल्या पिल्लांकडे जायची त्यांची ओढ होती ना. तर हे बघा, व्हिडिओमध्ये दिसतात का नाही मला माहीत नाही, अगदी ना चारी बाजूने थवेच्या थवे जात होते. ह्या पक्ष्यांकडनं बघून खरंच आपण शिकायला पाहिजे. ह्या एवढ्याशा छोट्याशा जीवाकडून ना इतकं उंच प्रगतीच्या म्हणजे झेप घ्यावी, ह्यांच्यासारखी उंच भरारी घ्यावी न का आपल्याला पंख नसेना, पण आपले जे मनाचे जे पंख असतात ना विचाराचे, त्या पंखांना मात्र आपण मजबूत केलं पाहिजे असं मला तरी वाटतं ह्या चिमण्यांना बघून.
मातीनं चहा ठेवलाय, परूबाईनं चहा ठेवलाय, परूबाईनं. होय परूबाई, हा भांडलाय का दोघे? कान दुखला का आज तुझा? दुखला का? आता काय कर, तोंडात काय आता? खजूर खावा, पौष्टिक असते. हातपाय तोंड धुवून येते मी पण. ते दुधाचं वगैरे एका बाजूला ठेव बाळा. ताट कोणी धुतलंय? ताट कोण धुतलंय? अगं बाय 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 बाय, प्रगती झाली की मग. हा, जेवण ताट धुतले. Thank you. बरोबर केला चहा, पिऊन सांगते तर.
होय.
मला वाटतंय मराठीमध्ये आणि गणितामध्ये 19 पैकी 19 पडते, हे 20 पैकी 19 पडते दोन्ही पेपरला, आणि इंग्रजी आणि परिसरला 20 पैकी 20.
कसं काय?
आणि म्हणजे त्या सगळ्यांचं मार्क घेऊन 80 येते होतंय ना, 80 पैकी 78 पडल्यावर पहिला नंबर येतोय.
बरं आहे की मग.
मग पालक सभेला येऊ का नको?
ये की.
आ येऊ ना. परीचं इंग्रजी गणित चांगलं आहे, पाठ पण करते ना परी.
हा, मग चांगलं.
मस्त झालाय चहा.
अभ्यास झाला की पोरी काय तर काय ॲक्टिव्हिटी करतात आणि लपवालपी करत असतात दोघीचे दोघे. तर असो, त्यांचं तर हे चालूच राहणार आहे. असा आमचा दिवसभराचा रुटीन होता. आणि मी शिवलेले जे डिझाईनचे ब्लाऊज आहेत ते मात्र मला कसे शिवलेत नक्की सांगा. इतकी फिनिशिंग टेलरसारखं काय येणार नाही, पण तुम्हाला मी सकाळी बोलल्याप्रमाणे म्हणजे स्वतः शिवलेले ब्लाऊजचं म्हणजे एक गगनात आनंद मावत नसतो. तर कसं वाटला ब्लॉग हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. बाय.